बरोबर उल्हासनगर महानगरपालिका अशा दोन महानगरपालिकेच्या संदर्भातील असणाऱ्या काही विषयांच्या संदर्भात प्रलंबित आदरणीय maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज बैठक झाली आणि या बैठकीमध्ये काही ऐतिहासिक निर्णय की जे महानगरपालिकेसाठी अत्यंत महत्त्वाचे होते असे निर्णय हे घेण्यात आले. त्यामध्ये 27 गावांमध्ये असणाऱ्या अनेक विषयांवरती चर्चा झाली आणि त्या 27 गावांमधील असणारा जो पूर्वीपासून आपल्याला सर्वांना माहीत आहे की 27 गावं कधी महानगरपालिकेत होती, कधी महानगरपालिकेत नाहीत, या सगळा जो शासनाच्या माध्यमातून वारंवार घेतले गेलेल्या निर्णयामुळे त्या ठिकाणचा असणारा भूमिपुत्र जो आहे तो फार त्रस्त होता. आणि मग त्यावेळेला काही जेव्हा शासनाकडून काही वेळेला असे निर्णय घेतले जातात त्यावेळेला सुरुवातीच्या काळामध्ये टॅक्सेशनमध्ये माफी केलेली जे करण्याच्या संदर्भातला निर्णय असतो आणि त्यामुळे टॅक्स भरावा की न भरावा या सगळ्या गोष्टीमुळे बऱ्याच वेळेला टॅक्स जो आहे तो प्रलंबित राहिला आणि मग या जो वाढलेला जो टॅक्स आहे तो टॅक्स एवढ्या मोठ्या प्रमाणात होता आणि त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये शास्ती लावण्याचं काम हे महानगरपालिकेकडून झालं. त्यामुळे अभय योजनेचा त्या महानगरपालिकेमधील असणाऱ्या तिथल्या भूमिपुत्रांना तसा फायदा होत नव्हता आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आज एक निर्णय घेतला की 2015 ते 17च्या दरम्यान जे अंतिम बिलं ती त्यांच्याकडे ज्या पद्धतीने ज्या रेटनी त्यांच्याकडे आली होती तोच दर, तीच पत्रिका, त्याच पद्धतीने त्याचं टॅक्सेशन आकारण्यात यावं अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. आणि हा ऐतिहासिक निर्णय घेतल्यामुळे तिथल्या असणाऱ्या भूमिपुत्रांना आणि त्या भागातील 27 गावातील असणाऱ्या नागरिकांना एक कॉमन असणारा जो टॅक्सेशन त्यावेळेला जे आकारलं गेलं पाहिजे होतं त्या पद्धतीचा निर्णय घेतल्यामुळे एक चांगल्या पद्धतीने तिथे टॅक्सेशनची आकारणी त्यांना आवश्यक असणाऱ्या पद्धतीने होईल आणि मग त्यामुळे जे महानगरपालिकेला तो टॅक्स भरला जात नव्हता त्यामुळे महानगरपालिकेला सुद्धा टॅक्सेशनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सूट मिळेल. या भागांमध्ये आज ऐतिहासिक दुसरा असा निर्णय घेतला गेला की कारण त्यावेळेला घेतली गेलेली जी शास्ती आणि ह्या मोठ्या प्रमाणात घेतली गेली होती आणि जवळजवळ 40,000पेक्षा जास्त मंडईंना किंवा टॅक्स पेयर्स लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये आलेली जी बिलं आहेत आणि जप्तीच्या नोटिसेस काढल्या होत्या त्याला तात्काळ त्याला सगळ्याला स्टे देण्याचं काम हे करण्यात आलं. पलावा आणि तिथल्या असणारी जी सिटीज आहेत त्या सिटीजमध्ये इंटिग्रेटेड सिटी म्हणून त्यांना जे टॅक्सेशनमध्ये 66% जी सूट दिली पाहिजे होती ती जी बिलं आहेत ती बिलांचे इन्व्हॉइस जे बरोबर झाले नाहीत त्यामुळे त्यांना सुद्धा त्या ठिकाणी जाऊन त्याची आकारणी करण्याच्या संदर्भातले निर्देश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन महापालिकेचे शासन आपल्या दारी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी जातील, त्यांना त्याचे इन्व्हॉइस देतील, तिथलं बिल किती येणार आहे, टॅक्सेशन कशा पद्धतीने आकारलं गेलं आहे याची सर्वांची माहिती देतील आणि मग त्या ठिकाणचं सुद्धा आकारणी ही येणाऱ्या काळामध्ये केली जाईल.
त्यामुळे हा जो ऐतिहासिक निर्णय आहे, त्या निर्णयामुळे 27 गावांमध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण या संपूर्ण भागांमध्ये झालेलं आहे. त्याच व्यतिरिक्त उल्हासनगरमध्ये आपल्याला माहीत आहे की तिथल्या असणारी अनधिकृत इमारती आणि ह्या संदर्भातला जो 2006च्या दरम्यान निघालेला जो त्यावेळच्या कायद्याच्या माध्यमातून तिथे ज्या पद्धतीने सूट दिली होती, परंतु त्यामध्ये सुद्धा काही सुधारणा करणं हे अपेक्षित होतं. बऱ्याच वेळा मुख्यमंत्री साहेबांनी या संदर्भातल्या बैठका घेतल्या, तिकडच्या असणाऱ्या सर्व मंडळींना एकत्र घेतलं, त्यांच्या असणाऱ्या अडचणी जाणून घेऊन तिथे नक्की कशा पद्धतीने टॅक्सेशन केलं पाहिजे त्या संदर्भातला सुद्धा निर्णय हा आज घेण्याच्या संदर्भातले निर्देश हे शासनाच्या माध्यमातून घेतले जातील असंही सांगितलं गेलं आहे. आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये त्या संदर्भातला निर्णय हा लवकरात लवकर हा करण्याच्या संदर्भातला शासनाने ठरवलेला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पण पूर्वीच्या असणाऱ्या इमारती किंवा रिडेव्हलपमेंटमध्ये ज्या पद्धतीचे असणारे नियम आणि नियमांमध्ये शिथिलता आणणं अत्यंत गरजेचं होतं, ती इथले असणारे महानगरपालिके क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व आर्किटेक्ट की ते MMR रिजनमध्ये एक वेगळा नियम आहे आणि इथे एक वेगळा नियम आहे. इथे असणारा जो प्लान्स आहेत किंवा प्लान्स आणि याच्यामध्ये ज्या पद्धतीने आकारणी करणं अपेक्षित आहे त्याच पद्धतीची आकारणी करण्याच्या संदर्भातला MMR रिजनमध्ये ज्या पद्धतीने रिडेव्हलपमेंटच्या असणाऱ्या प्लॉटसाठी आकारणी केली जाते किंवा ज्या पद्धतीने त्याला FSI जो वाढून मिळतो त्याच पद्धतीचा FSI वाढून देण्याच्या संदर्भातला निर्णय हा मुख्यमंत्री साहेबांनी केला आहे. त्यामुळे असे काही निर्णय जे आहेत ते निर्णय अत्यंत महत्त्वाचे असणारे जे निर्णय होते ते निर्णय शासनाच्या माध्यमातून घेतले गेले आहेत. काही निर्णय हे जे घेतले ते निर्णयामुळे या महानगरपालिकांमध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालं आहे. उर्वरित काही माहिती जी आहे ती आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेजी आपल्याला देतील.